गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर असा दहा दिवस गणपतीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळेल. अनेक ठिकाणी आकर्षक गणपती बाप्पा विराजमान झालेत आणि येथील देखावेही डोळ्याचे पारणे फेडणारे आहेत. मुंबईतील देखावे आणि गणेश मूर्ती बघण्याची सर्वांना आतुरता असते, कारण येथील काही प्रसिद्ध गणेश मंडळ आणि नवसाला पावणारे बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी लांबच लांब रांगा आपल्याला पाहायला मिळतात. तर जाणून घेऊयात वडाळ्यातील किंग सर्कल येथील आणि मुंबईतील सर्वात श्रीमंत gsb मंडळाच्या बाप्पाचं खास वैशिष्ट्य. गौड सारस्वत ब्राह्मण gsb ganpati सेवा मंडळाने गतवर्षी तब्बल चारशे कोटी अठ्ठावन्न लाखांचा विमा काढलाय. कारण येथे होणारी गर्दी आणि बाप्पाच्या अंगावरील दागदागिन्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे पाऊल दरवर्षी उचलावे लागते. गणपतीची मूर्ती आकर्षक असून डोक्यापासून ते पायापर्यंत सोन्याच्या आभूषणांनी नटलेली आपल्याला पाहायला मिळते. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये तीनशे सोळा कोटी आणि तीनशे चाळीस कोटींचा विमा काढण्यात आला होता. मंडळाचे हे यंदाचं सत्तरावे वर्ष असून परंपरेनुसार पाच दिवस गणपती बाप्पा विराजमान राहतात. जीएसबीच्या गणपतीला सहासष्ट किलोपेक्षा अधिक सोनं आणि तीनशे किलोपेक्षा अधिक चांदीचे दागिने घालण्यात आले. gsb गणपतीची मूर्ती ही पर्यावरणपूरक असून ही मूर्ती चिकणमाती, गवत आणि नैसर्गिकरित्या पाण्याच्या रंगांनी बनवण्यात आली. भाविकांच्या नवसाला पावणारा गणपती म्हणून आता जीएसबीचा गणपती प्रसिद्ध होऊ लागल्याने दर्शनाला येणाऱ्या भाविकांची गर्दी दिवसेंदिवस वाढत चाललेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आज नवसाला पावणाऱ्या gsb मंडळाच्या गणपतीचं विसर्जन संध्याकाळी साडेसहा वाजता असणार आहे. यावेळेस अतिशय भक्तिमय वातावरणात हा विसर्जन सोहळा पार पडणार आहे. नादशाही ढोल ताशा व ध्वजपथक विसर्जनात यंदा सहभागी होणार आहेत.